सोलापुरातील दोन सुवर्णपुत्र रोहित तपासे आणि तनवीर मियाडे यांनी आंतरराष्ट्रीय पॉवरलिफ्टिंग स्पर्धांमध्ये जागतिक स्तरावरती सोलापूरचा झेंडा फडकावलाय.
सोलापूरच्या क्रीडा क्षेत्रासाठी अभिमानाची बातमी असून शहराच्या दोन सुवर्णपुत्रांनी आंतरराष्ट्रीय पॉवरलिफ्टिंग स्पर्धांमध्ये भारताचं नाव उज्ज्वल केलं आहे. रोहित संतोष तपासे आणि तनवीर मियाडे यांनी आपल्या दमदार कामगिरीनं जागतिक स्तरावर सोलापूरचा झेंडा फडकावला. रोहित संतोष तपासे यांची दैदिप्यमान कामगिरी अशी: आशिया रॉ पॉवरलिफ्टिंग दोन हजार चोवीस गोवा स्पर्धेत रोहित तपासे यांनी भारताचं प्रतिनिधित्व करत डेडलिफ्ट आणि पॉवरलिफ्टिंग प्रकारात प्रत्येकी एक अशी एकूण दोन सुवर्णपदकं जिंकली. त्यानंतर दोन हजार पंचवीसमध्ये राजस्थानमधील झालरापाटण इथं झालेल्या रॉ पॉवरलिफ्टिंग आणि डेडलिफ्ट स्पर्धेतही त्यांनी दोन सुवर्णपदकं पटकावून सातत्यपूर्ण कामगिरी सिद्ध केली. नुकत्याच बारा आणि तेरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी व्हिएतनाम इथं झालेल्या वर्ल्ड रॉ पॉवरलिफ्टिंग चॅम्पियनशिपमध्ये रोहित यांनी त्र्याऐंशी किलो सिनियर गटात उल्लेखनीय कामगिरी करत स्क्वॅट एकशे चाळीस किलो, बेंच प्रेस शंभर किलो, डेडलिफ्ट एकशे सत्तर किलो असं एकूण चारशे दहा किलो वजन उचलून दोन सुवर्णपदकं भारताच्या झोळीत टाकली. तनवीर मियाडे यांनी आंतरराष्ट्रीय स्तरावर उल्लेखनीय कामगिरी केली. गोवा इथं झालेल्या आशिया रॉ पॉवरलिफ्टिंग दोन हजार चोवीस स्पर्धेत भारताकडून खेळताना डेडलिफ्ट आणि पॉवरलिफ्टिंग प्रकारात प्रत्येकी एक अशी दोन सुवर्णपदकं मिळवली. दोन हजार पंचवीसमध्ये राजस्थानमधील झालरापाटण इथं झालेल्या रॉ पॉवरलिफ्टिंग आणि डेडलिफ्ट स्पर्धेतही त्यांनी दोन सुवर्णपदकं जिंकली. व्हिएतनाम इथं झालेल्या वर्ल्ड रॉ पॉवरलिफ्टिंग चॅम्पियनशिप दोन हजार सव्वीसमध्ये तनवीर मियाडे यांनी ज्युनियर गटातून दोन सुवर्णपदकं पटकावली. यामध्ये डेडलिफ्ट अडीचशे किलो, बेंच प्रेस एकशे चाळीस किलो, स्क्वॅट एकशे पासष्ट किलो अशी दमदार कामगिरी करत त्यांनी आशिया रॉ स्ट्रॉंगमॅन ही मानाची ट्रॉफीही मिळवली. या दोन्ही खेळाडूंच्या यशामागे सोलापूरच्या नॅशनल फिटनेस क्लबचे मार्गदर्शक तौफिक इनामदार यांचं मार्गदर्शन लाभलं.